पुन्हा उन्हाळा आलाय, पुन्हा पारा चढलाय आणि या गरमीमुळे लोक अगदी हैराण झालेत. या गरमीपासून स्वतःला वाचवणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला माहीत आहे की दरवर्षी आपल्याला त्याच परिस्थितीचा सामना करावा लागतो, पण यावर्षी ही परिस्थिती थोडी वेगळी आहे. राज्यात उच्च तापमान नोंदवलं गेलंय. अशातच उष्णतेपासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी जाणून घेऊयात ushmaghat mhnje kay. कडक उन्हात काम केल्याने किंवा शरीरात उष्णता निर्माण झाल्याने त्रास होऊ लागल्यास त्याला गंभीर प्रकार म्हणजेच उष्माघात, ज्याला sunstroke किंवा heatstroke असंही म्हणतात. उष्माघात हा लहान मुलं, वृद्ध, पाणी कमी पिणारे लोक, दीर्घ आजार किंवा मद्यप्राशन करणाऱ्यांमध्येही आढळतो. उष्माघाताची लक्षणे काय आहेत जाणून घेऊयात. उष्माघाताची लक्षणे प्रामुख्याने चक्कर येणे, मळमळ येणे, उलट्या होणे, डोकेदुखी, गरम होत असूनही घाम न येणे, त्वचा लालसर होणे, त्वचा कोरडी पडणे ही आहेत. उष्माघातापासून बचाव करायचा असेल तर काय करायला हवं हे पाहूयात. नंबर 1, भरपूर पाणी प्या. शरीराला पाण्याची कमतरता भासू नये यासाठी दिवसभर जास्तीत जास्त पाणी प्या. तसंच फळांचा रस, भाज्यांचा रस याचंही सेवन करा. त्याशिवाय ड्रिंक्स, लस्सी, ताक यांसारखी पेयही तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे तुमच्या शरीराला जास्तीत जास्त इलेक्ट्रॉल्स मिळतील. नंबर 2, शरीरात पाण्याची मात्रा कमी करणारे पदार्थ टाळा. कॅफीन किंवा अल्कोहोलचा समावेश असलेली पेय टाळा, कारण ही पेय शरीरातील पाणी कमी करतात आणि यामुळे आपल्याला थकवा येतो. नंबर 3, थंड वातावरणात राहा. घराबाहेर पडताना कूलिंग स्प्रे बरोबर घ्या. त्याशिवाय उन्हाळ्यात घरातील पडदे किंवा खिडक्या बंद करून वातावरण थंड ठेवण्याचा प्रयत्न करा. दिवसा घराबाहेर पडत असल्यास डोक्यावर टोपी आणि तोंडाला रुमाल बांधा. नंबर 4, आरामदायी कपडे घाला. उन्हाळ्यात बाहेर गेल्यास आरामदायी कपडे घालावेत, कारण डार्क रंगाचे कपडे जास्त उष्णता घेतात. त्यामुळे उन्हाळ्यात नेहमी हलके आणि सैल कपडे घाला. तुम्हालाही किंवा कोणालाही उष्माघाताची लक्षणे दिसल्यास ताबडतोब वैद्यकीय सल्ला जरूर घ्या. त्यामुळे स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला निरोगी ठेवा आणि या गोष्टींची काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर मानिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका.